पुण्यात PMPML बसचे अपघात काही नवीन नाहीत. बस चालकाला अपघातासाठी कायम दोषी ठरवलं जातं. मात्र याच बस चालकाने प्रसंगावधान दाखवून बसमधील प्रवाशांचे प्राण वाचवलेत. पुण्यातील गणेशखिंड रोडवर हा प्रकार समोर आलाय. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. स्टिअरिंग रॉड आणि ब्रेक खराब झाले, ज्यामुळे बस नियंत्रणाबाहेर गेली. मात्र प्रसंगावधान राखून चालकाने बस थेट झाडावर नेऊन आदळली, ज्यामुळे मोठा अपघात टळला आणि प्रवाशांचा जीवही वाचलाय. या बस चालकाचं आता सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. पुण्यातील गणेशखिंड रोडवर रात्री 8:30 वाजण्याच्या दरम्यान बसचा स्टिअरिंग रॉड आणि ब्रेक खराब झाल्याचं चालकाच्या लक्षात आलं आणि त्यानंतर चालकाने थेट बस झाडावर नेऊन आदळली. त्यामुळे प्रवाशांना धक्का बसला. प्रवासी भडकले आणि चालकाला दोष देत होते. मात्र काही वेळाने ब्रेक फेल झाल्याचं, चालकाने जीव वाचवण्यासाठी बस आदळल्याचं कळल्यावर प्रवाशांनी चालकाचे आभार मानले. या चालकाने प्रसंगावधान दाखवून जर बस झाडावर नेऊन आदळली नसती तर अनेक प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झाला असता आणि बस सुसाट सुटली असती, तर रस्त्यावरील नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला असता. मात्र चालकाने वेळ साधला आणि सगळ्यांचा जीव वाचवला. या धडकेमुळे बसचं नुकसान झालं आणि तिचा विंडस्क्रीन चक्काचूर झाला, तर झाडांच्या मोठ्या फांद्या तुटून पडल्या. फक्त 2 ते 3 प्रवासी किरकोळ जखमी झाले. त्यांना तातडीने औंध रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी नेण्यात आले.